राधानगरी आणि दाजीपूर अभयारण्यात आजपासून प्राणी गणना सुरू झाली. या मोहिमेत 21 पर्यटक आणि वन्यजीव विभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले आहेत. एकूण 24 मचाणं बांधून अभयारण्यातील प्राण्यांची मोजदाद केली जातीये. यंदा अभयारण्य क्षेत्रामध्ये चांगला वळीव पाऊस झाल्यानं प्राणी गणनेत अडथळे येण्याची शक्यता आहे. राधानगरी आणि दाजीपूर अभयारण्यात आज संध्याकाळपासून प्राणी गणना सुरू झाली. त्यासाठी 21 पर्यटक आणि वन्यजीव विभागाचे अधिकारी कामाला लागले आहेत. एकूण 24 मचाणं बांधून तिथल्या प्राण्यांच्या संख्येची मोजदाद होईल. संपूर्ण रात्रभर अभयारण्य क्षेत्रात कोणते प्राणी दिसले याचा आढावा घेतला जाईल. बुद्ध पौर्णिमेच्या प्रखर चांदण्यात दरवर्षी प्राणी गणना केली जाते. पण यंदा ढगाळ हवामान आणि जोरदार पाऊस झाल्यानं प्राणी गणनेमध्ये अडथळा येण्याची शक्यता आहे. राधानगरी आणि दाजीपूर अभयारण्यात बिबट्या, अस्वल, गवा, रानकोंबडे, डुक्कर, रानकुत्री, साळिंदर असे अनेक प्राणी यापूर्वी आढळले आहेत. यंदा अभयारण्यातील प्राण्यांची संख्या वाढली की घटली याबाबत उत्सुकता आहे.